नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting stitching या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, तुम्ही पाहू शकता मी हे ब्लॉउज अस्तर cutting केले, ब्लॉउज पीस cutting करायचा आहे. तर त्यानंतर हा ब्लॅक कलरचा ब्लॉउज cutting केलेला आहे. हे तीन ब्लॉउज आणि हा ब्लाऊजचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा, मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे आणि तो पण तुम्हाला सांगते व्हिडिओ काय आहे तो. तर पाहू शकता मी बिना तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही आहे, परंतु तुम्ही याला एकदम कशा पद्धतीने म्हणजेच मी एकदम व्यवस्थितरित्या काय केलं आहे, याला जे अस्तर आहे ते जॉईन करून घेतले ब्लाऊज पीसला, बरोबर. त्यानंतर तुम्हाला एक सांगायचं होतं मला की हे जे अस्तर आहे ते कशा पद्धतीने मी जॉईन केले, शिलाई मशीनचा वापर न करता हे मी ब्लाऊजला अस्तर जॉईन केलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, हे बाही वगैरे सगळं मी पूर्ण जॉईन करून घेतलं. हे पण दाखवते, ही आहे कटोरी, हे सर्व मी पार्ट जॉईन करून घेतले आहेत. आणि हे पण अस्तर मी आता cutting केलेलं आहे आणि हे cutting केलेलं आहे. आता मला हे ब्लॉउज cutting करायचं आहे, तर तो पण ब्लॉउज काठा पदराचा आहे. आणि हे सारे ब्लॉउज आहेत. हा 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 गोल्डन कलरचा पण ब्लॉउज आता cutting करायचा, म्हणजे मला 3 5 ब्लॉउज 6 ब्लॉउज आता cutting करून घेणार आहे मी. तर मैत्रिणी, मला तुम्हाला एक सांगायचं होतं की एका ताईंची कमेंट होती, तर ती कमेंट सांगते अगोदर. त्या ताईंनी काही कमेंट केली होती, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे का, मी मशीनबद्दल तुम्हाला विचारती. परंतु मी त्या ताईंना एक सांगते, तुम्ही जर मागचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते व्हिडिओ पहा, तुम्हाला समजेल. कारण की जी माझी मशीन आहे ती तुम्हाला दाखवते मी, त्याचा फोटो आहे मशीनचा, मी फोटो काढलेला आहे, तो फोटो आहे तुम्हाला, हा पाहू शकता तुम्ही तो फोटो. आणि त्यानंतर मी मशीन काय केलेलं आहे, ती मशीन माझी उषा कंपनीची, बरोबर. आणि ती उषा कंपनीची मशीन जरी असली तरी पण काय आहे ती मशीन मला ना तुम्हाला पण सांगते, कारण की त्या ताईंची कमेंट्स होती की तुमच्या मशीनची किंमत खूप म्हणजे किती आहे, कितीला घेते ती तुम्ही मशीन, आणि त्याचबरोबर त्या मशीन तुम्ही कुठून घेतली, म्हणजे दोन क्वेश्चन होते त्यांचे, बरोबर. तर त्यांच्या पहिल्या क्वेश्चनला मी आन्सर नाही दिलं, परंतु दुसरा परत त्यांचा क्वेश्चन आला की ताई तुम्हाला काय प्रॉब्लेम होतो का मला सांगायला, मी तुमच्या चॅनलला फॉलो करते, तुमचे व्हिडिओ पाहते आणि तुम्ही मला कमेंट्स म्हणजे माझं उत्तर नाही दिलं, बरोबर. तर मैत्रिणी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ते म्हणजे माझी मशीन आहे म्हणजे मला कितीला पडली ते पण सांगते. मशीन जागेवर घेतली 23,500 रुपयाला, येण्या जाण्याचा खर्च, त्याच्यात ऑइल वगैरे टाकण्याचा तो एक खर्च, म्हणजे अशी मला कंप्लीट 25,000ला पडली, म्हणजे 200-300 इकडे इकडे झाला असेल, पण ती त्या रेंजमध्ये मला ती पडली. आणि त्यानंतर मशीन खूप सुंदर आहे, खूप छान आहे, इलेक्ट्रिक मशीन आहे, हायस्पीड मशीन पण म्हणतात तिला, आणि खूप छान पण चालती. एका दिवसात आपण 7-8 ब्लॉउज तर आरामशीर उठ्ठा वाजता आपण त्याच्यावर शिवू शकतो. आणि तुम्हाला जर ही मशीन घ्यायची असेल तर तुम्ही नक्की घ्या, माझं सजेशन आहे. आणि उषा कंपनीची मशीन आहे, हाय स्पीड आहे, खूप छान, म्हणजे तिचं बॅलन्स कसा सांभाळायचा, मशीनचं जो स्पीड आहे तो कमी जास्त कसा करायचा ते तुम्हाला तर मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यात पण सांगितलं होतं.
आणि त्या मॅडमची जर म्हणजे कुठून घेतली त्यांनी त्यांचा हा प्रश्न होता. तर मी ही मशीन घेतलेली आहे श्रीरामपूरवरून, कारण की शिर्डीच्या जवळच श्रीरामपूर एक गाव आहे, तिथून मी ती मशीन खरेदी केलेली आहे. तर माझा नेण्या आणण्याचा खर्च 1000, कारण की मोठी मी त्या मशीन आणण्यासाठी मला ना मोठी गाडी करावी लागली, म्हणजे की तिथं टेम्पो वगैरे तो त्याच्या पद्धतीची गाडी करावी लागली, त्याच्यामुळं 1000 रुपये मला तिथं खर्च आलेला आहे, म्हणजे भाड्याचाच आणि त्याच्यात ऑइल वगैरे ते सर्व गोष्टींचा बाकीचा खर्च. तर मैत्रिणींनो, त्या ताईंची अशी कमेंट होती, तर माझं असं म्हणणं नाही की ताई की तुम्ही कमेंट्स करू नका, तुम्ही कमेंट्स करा, पण तुम्ही मागचे पण व्हिडिओ पाहत जा, कारण की मी मागच्या वेळेस पण असा व्हिडिओ टाकलेला होता की माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी मला त्यांच्या वाढदिवसाला मला गिफ्ट केले. हा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो पहा. खूप जुना व्हिडिओ आहे का आताचा नाही आहे, खूप जुना आहे, पण तुम्ही तो पहा, तुम्हाला नक्कीच कळेल ही मशीन मी कशा पद्धतीने घेतली, केव्हा घेतली, त्या गोष्टी तुम्हाला तिथे सर्व काही समजेल. आणि जरी तुम्ही आता माझ्या व्हिडिओवर किंवा माझ्या यूट्यूब चॅनलला जरी सबस्क्राईब केलेलं आहे ना, तरी पण तुम्हाला माझे एक सांगणं आहे की तुम्ही ना मागचे पण व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला पण खूप सारी माहिती त्याच्यावर मिळणार आहे. आणि तुम्ही पाहिले की नाही, मी ही कटोरी ब्लाऊज आता cutting करून घेते, एवढे सारे ब्लाऊज आता मला cutting करायचे आहेत. मला तुम्हाला या व्हिडिओमधून एवढंच गोष्ट सांगायची होती. आता मी एवढे ब्लाऊज cutting करणार आहे आणि उद्यापर्यंत मी हे पूर्ण कंप्लीट करून शिवून घेणार आहे, कारण की मला उद्या हे अर्जंट लोकांचे ब्लाऊज द्यायचे आहेत. तर मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची असते की मैत्रिणींनो, तुम्ही काय करायचं आहे, त्या ताईंची कमेंट्स तर मी अगोदर टाळली होती, जाऊ दे म्हणलं, पण नंतर त्यांच्या कमेंट्स उत्तर देणं गरजेचं होतं, कारण की त्यांनी मला असा पण क्वेश्चन केला की मशीन तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे मला सांगा, मी तुमच्या चॅनलला फॉलो करते, तुम्ही मला ते सांगत नाही. आता हे सांगण्याजोगं काहीच नाही, माझे म्हणजे 25-1 हजार रुपयाला मला ही मशीन पडलेली आहे आणि तुम्ही पण घ्या, तुम्हाला पण छान आहे. ज्या मैत्रिणी घेतली नसेल तर त्यांना पण सांगणं आहे, तुम्ही नक्कीच घ्या. कमी दरामध्ये पण ह्या पद्धतीची मशीनसुद्धा कमी दरामध्ये पण मिळू शकते, 20-22 हजारापर्यंत तुम्हाला ज्या पद्धतीची हवी त्या पद्धतीची तुम्ही घ्या. तर आता मी हे ब्लाऊज cutting केले, तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा, कारण की जे अस्तर आहे बिना शिलाई मशीन न वापरता मी अस्तर कशा पद्धतीने ब्लाऊजला अस्तर जॉईन केलंय. त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे ते आता मी हे पाहू शकता, हा जो ब्लाऊज cutting केलेला आहे ना, हा जो ब्लाऊज cutting केलेला आहे तो प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे, हे पाहू शकता तुम्ही. हे 3 पीस प्रिन्सेस कटचा ब्लाऊज मी cutting करून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने हा ब्लाऊज आहे. हा ब्लाऊज सुद्धा मला द्यायचा आहे आता, आणि हे 3-4 ब्लाऊज आहेत ते मला आता cutting करायचे आहेत. हा पण ब्लाऊज मी अस्तर cutting केलेले आहे, आता मला ब्लाऊज पीस cutting करून बाकीचे ब्लाऊज पूर्ण कंप्लीट करायचे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल मैत्रिणींनो. तर चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.